आता याच सगळ्या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये शुक्रवारपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढेल अशी शक्यता वर्तवली जाते. पुढचे पाच दिवस राज्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलाय. तर लातूरच्या औसा तालुक्यामध्ये तेरणा नदीला आलेल्या पुरामध्ये उजनी गावात साठ घरं पाण्यामध्ये गेलेली आहेत. उजनी परिसरात सहाशे एकर क्षेत्रावर पिकांना सुद्धा फटका बसलाय. गावात पाणी आल्यानं शाळा बंद झालेल्या आहेत. उजनी गावातनं आढावा घेतलाय प्रतिनिधी संदीप भोसले यांनी, पाहूयात शाळेची परिस्थिती.
उजनी परिसराला प्रचंड मोठा पावसाच्या पुराचा थ- फटका बसलेला पाहायला मिळतो. तेरणा नदीला आलेल्या पुरामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. छोटी छोटी मुलं आहेत, पुरातून रस्ता काढताना पाहायला मिळत आहेत. इकडे तुझं नाव काय? इकडे तुझं नाव काय?
माझं नाव आहे अल्तमश.
बर, तुझं घर पाण्यात गेलंय?
नाही.
अच्छा, कुठपर्यंत पाणी आहे?
कुठपर्यंत पाणी?
अच्छा, आज शाळेला गेला होता?
नाही.
का बरं?
पाणी आलं नाही.
एकूणच जर पाहिलं तर पाणी आल्यामुळं विद्यार्थ्यांची शाळा देखील आज बुडलेली आहे. मोठ्या प्रमाणात पुराच्या पाण्याचा फटका या शेतकऱ्यांना आणि नागरिकांना होताना पाहायला मिळतोय.